चाव त्याला, चाव. कानाला चाव, चाव चाव. म्हणजे आगाऊपणा करतोय हा.
अध्यक्ष आला बघा आमच्या मंडळाचं. अ, नमस्कार अध्यक्ष साहेब.
नाही यो नाही या मंडळ.
ए नाही नाही, माझ्या मंडळाचा अध्यक्ष आहे यो. तसं कसं अध्यक्ष साहेब, गणपतीला आता किती दिवस राहिलं? इकडे या, इकडे या, उजिरात या या हिते या, हित आहो हिते या. हां, मंडळाला किती दिवस राहिला आपल्या? हा, मग तीन दिवसात तयार आहे आता. कुठवर झाली पाहिजे का नाही मला सांगा. शेड नाही अजून मारलं काय नाही. हां, कवा
मारून देणार इथे आता दुपारी.
आज झालं पाहिजे सगळं शेड, माहिती आहे का? उद्या डेकोरेशन हे सगळं तयार केलं पाहिजे.
होय, उद्या ही पण बनवली पाहिजे.
आणि परवा दिवशी गणपती आणायची तयारी केली पाहिजे. डी जे लावायचं का डॉल्बी लावायचं?
खाली घ्या.
हलग्या ती तर आणलंच पाहिजे. हलगी गुमकं, पुन्हा आणखीन ढोल ताशा.
आहे की. हा, नका टेन्शन घेऊ, हलगी वाला मी काय.
हां, कुठलं? नाही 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 नाही, मंड मंडळाचा ही पोरगी का रडायला लागले? गणपती बाप्पा आणायचा आहे की आणायचा आहे आपल्याला गणपती बाप्पा. तू तू का टेन्शन घ्यायला लागलेस? हा हो का? हिला को कोण नेना म्हणून ही रडायला लागल्या.
चालू की पप्पाला बोलवायचं आहे.
नाही नाही, मंडळाला आपण ऐकून घे. मंडळाचा तू अध्यक्ष तू हो, तू हो, ऐकून घे, तू अध्यक्ष हो. रड नको, रड नको, रड नको. आपण गणप गणपती बाप्पा आणायचा, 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 आणायचं.
लय जोरात लागले पडले.
ऐकून घे हो. अगं ऐकून तर घे की. गणपतीला मी नेतो ओक, मग गाडीहून नेतो ओक. इथं गाडी लावल्या मी ओक, आहे का ओक? ह्या गाडीहून आपण दोघं जाऊया. तू का ते नको, तू रडू नको, मी तुला नेतो गणपती आणायला. तू का टेन्शन घेतेस? हो आता डांब लावल्यात हो इथं, आहे का? तो डांब शेड आता तयार करायचा. आज दुपारी तयार केलं की आपण चिव्या तू पण येणार आहे ना?
होय होय, मी पण येणार आहे.
आ गणपती आणायला चिव्या येणार आहे आपला. ओ का अध्यक्ष इथं फोनवर बोलायला लागल्या, ते ती पोर जुळणी करायला लागल्या शेड मारायची. अध्यक्ष
ओ पप्पा, अहो न्यायला या की शाळेत.
हा हो नाही नाही लाईव्ह चालू आहे.
व्हिडिओ.
इकडून पोरगी आमची गणपतीला तू ती म्हणते मला नेत नाही तुम्ही म्हणून रडायला लागल्या रे.
या गाडीवर जायला गणपती.
नाही ती नाही ना गाडीहून आम्ही जाणार. आपण मोठी गाडी करायची, छोटा ते त्याच्यातनं आणायचं गणपती. तिथं आता आज शेड तयार केलं की मग गणपती आपण आणू. हा नको तू टेन्शन घेऊ, आहे का? ओ का ही पोरगी रडायला लागली आमची, कारण का गणपतीला आम्ही तिला नेना म्हणून असं तिला वाटतंय. आणि तिच्या संग कोणच चर्चा करणा आणि बोलना म्हणून.
अध्यक्ष बघा, अध्यक्ष बघा, अध्यक्ष शाळेत चालले ते.
हा अध्यक्ष आमचं अध्यक्ष आजचा जीवन आहे ना शाळा जाऊन द्या, जाऊन द्या. अध्यक्ष तुम्ही आज शाळेत जावा बरं का. आज तेवढं शेड तेवढं तयार करून घेऊया. तुम्ही शाळेत गेला का नाही? काम करा, काम कर कुठवर आलेत? हा
कामगार आता एक दोनच आहेत.
असून दे तरी त्याला काय आता, आज पण शेड तयार करून घेतलं पाहिजे की. हा पत्र पत्र कशाला कागद मारायचं इकडं तिकडं, फ्लॅक्स सगळा मारून टाकायचा. हा फ्लॅक्स मारूया की त्याला काय तेव्हा, कागद इकडं तिकडं मारायचा इथं.